नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Ramnagar जवळ मानवाची कवटी व कपडे सापडल्याने खळबळ. जनावरांनी संपूर्ण शरीर फस्त केल्याचा अंदाज. Digras पासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामनगर जवळील दिग्रस शेत शिवारात हम रस्त्याला लागून असलेल्या नवरे यांच्या शेतात मानवाची कवटी तसेच विखुरलेले हड्ड्यांचे तुकडे आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. अवघ्या काही दिवसापूर्वी भवानी माता मंदिराच्या मागील वन विभागाच्या क्षेत्रात एका महिलेचा व पुरुषाचा कुजलेला मृतदेह आढळला होता. त्याची चर्चा अद्यापपर्यंत सुरू असताना पुनश्च मानवी कवटी, कपडे, हड्ड्यांची विखुरलेले तुकडे, चप्पल, काळा पॅन्ट, पांढरे शर्ट व पांढरा शेला विखुरलेल्या अवस्थेत आढळला आहे. पांढरा शर्ट व शेला शाबूत असून पॅन्ट मात्र अनेक ठिकाणी फाटलेला आहे. तर पॅन्टमध्ये 20 रुपयाच्या 2 नोटा आढळल्या आहेत. पोलीस निरीक्षक Sevanand Wankhede, API Pandav, API Vinash Jadhav, PSI Deshmukh घटनास्थळी पोहोचले असून रात्रीच्या अंधारामुळे पोलिसांना छानबीन करण्यास त्रास जात आहे. दिग्रस पोलीस रात्री 8 वाजतापासून घटनास्थळावर आहे. पोलीस तपासात काय निष्पन्न होईल हे मात्र उद्याला कळणार आहे. सध्या तरी घातपाताचा संशय व्यक्त होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.